हे हॅलो गाईज, कसे आहात? हो मजेत असाल. तर उद्या रक्षाबंधन आहे आणि सगळ्यांनी तयारी केली असेल हो आपल्या बहिणीसाठी काही ना काहीतरी घ्यायची किंवा द्यायची. माझ्या बहिणी तर म्हणजे माझी सख्खी बहीणसुद्धा कंटाळली. मी तिला हर वर्षी साडी देतो. ती मला म्हटली, तू जर यावेळेस साडी आणली तर मी तुला दाखवते. मला साडी बिडी नाही पाहिजे, मला पैसे पाहिजे, नाही तर मला वेगळं काहीतरी पाहिजे. तर मी माझ्या बहिणींसाठी सगळ्यांसाठी सगळं सेमच आणलं आहे. तर त्याची आता पॅकिंग करणार आहे. आम्ही आज सिटीतनं जाऊन सगळ्यांना सेम वस्तू आणल्यात. मी तुम्हाला दाखवतो पण. आणि होप ह्या रक्षाबंधनला माझ्या बहिणी खुश होतील माझ्याकडनं. आणि मग सगळ्यांना सेम घेतलं आम्ही सगळ्यांना. हिच्या चॉईस
घेतलंय फक्त हे बघू आता ह्यांच्या बहिणीला.
नाही नाही, माझ्या तुमच्या नाही नाही, मी तुम्हाला माझ्या बहिणीचं रिएक्शन दाखवतो.
ती म्हणली मला यावेळेस काय नको म्हणली.
ती येईल ना मला राखी बांधायला, मी तेव्हा साडी घेऊन बसेल, कारण की मी तिला हर वर्षी साडीच देतो. आणि नाही का ती यावेळेस तिने तोंडाने म्हणले मला, तू आहे ना त्या साड्या नको देऊ म्हणले, मला गरज नाही त्या साड्यांची, मला साड्या नाही पाहिजे, मी कंटाळले म्हणले मला साड्याने, तू मला वेगळं काहीतरी द्यायचंय. तर वेगळं काहीतरी नाही तर तिला मी पैसे टाकल, जेणे की माझ्या बहिणीला 4 मुली आहेत, तुम्हाला माहिती असेल, तर ती तिच्या मुलांसाठी काहीतरी घेईल त्या पैशांनी, त्यामुळे पैसे तरी टाकलं. पण बाकीच्या बहिणींसाठी मी काहीतरी वस्तू आणली. चला मी तुम्हाला दाखवतो. तर हे आता मी साहित्य आणलंय. हा एक असे बॉक्स आणलेत छोटे छोटे, ज्याच्यामध्ये मी त्यांचं गिफ्ट तयार करणार आहे. आणि पॅक करायचं सामान आणले, चिकट टेप आणली आणि ते रॅप करायचं आणले. तर आणि हे असतं ना, हे काय ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. तर मी तुम्हाला दाखवतो मी त्यांच्यासाठी काय आणलंय. तर एक मिनटं दाखवतो मी तुम्हाला. त्या टायमाला जे घेत होतो त्या टायमाला माझी बायको पण म्हटली मला पण हे पाहिजे, तर मी तिच्यासाठी पण एक घेतलेलं आहे. चला मी तुम्हाला दाखवतो मी काय घेतलंय.
तर हे असे सुंदर असे चोकर घेतलेत आणि त्याच्यामध्ये असे गळ्यात म्हणजे कानातले पण आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईनचे ह्यासाठी घेतले, कारण की काय काय दोघी बहिणी आहेत, म्हणजे दोघी दोघी एकाच घरातल्या आहेत, तर त्यामुळे हे सेम थोडेसे डिफरंट घेतलेत.
आरुष बंद कर ते, आरुष जरा पॉज कर ते व्हिडिओ.
तर हे सेम म्हणजे नाही का थोडंसं वेगळं कलर किंवा डिझाईन घेतली. तर हा एक चोकर घेतला आहे, डिझाईन म्हणजे खूप सिम्पल आणि छान आहे, सोबर.
चांगलं वाटेल. आणि जर काही कार्यक्रम असेल माझ्या घरामध्ये सगळ्या बहिणी सगळं घालून येतील, सगळ्यांच्या गळ्यात हेच दिसेल. <laughs> आहे का नाही?
सेम सेम नाही घालत हो मुली.
हा म्हणजे
मग हा एक मला खूप आवडला आणि मला एवढा आवडला की मी पण म्हटलं मला पण घ्या. मग बघू आता आवनीला दिलं, आवनीचं मी घालेन.
आवनीसाठी पण आणले. हा आवनी म्हणजे आरुषच्या सुद्धा बहिणींसाठी आणले हे.
मी आवनीला काय देणार माहिती का?
हा कुठलं खेळणं हे आणले ना द्यायला तुला, हे द्यायचंय आवनीला. चोकर काय म्हणतात?
चोकर चोकर.
चोकर्स. तर मी आज माझ्या हा गळ्यातलं ते एकदम
काय देऊ आवनीला?
तू तू तुझ्या पैशाने.
तिला चॉकलेट पण आणून दे.
तुझ्याकडे पैसे आहेत का जमा केलेले? मग
असतात की बाबा देतात ना त्याची 10 रुपयाची चॉकलेट
तर
हे देऊ
आणून.
गाईज आता हे वाले गिफ्ट आणलेत, होप तुम्हाला पण आवडेल नाही का.
पाहुणीला, हे देऊ पाहुणीला.
सगळ्या बहिणींसाठी मी आणले, तर माझ्या बहिणी नाराज नाही झाल्या पाहिजे. तर हे देतोय मी तुम्हाला ह्यावेळेस.
माझ्या गळ्यातलं
तर तुम्ही खुश राहा, तुम्ही तर खुश राहा सगळ्या बहिणी. तर होप तुम्हाला आवडेल मी हे गिफ्ट आणलेलं. तर चला मी आता पॅक करतो मस्तपैकी. सगळं साहित्य तर आणलंय, गिफ्टपेक्षा पॅकिंग चांगली करू म्हणजे अजून खुश होतील ते. तर चला पॅकिंग करूया. हे तू तुझ्यासाठी पण थांबलोय मी, तू अभ्यास कर मग ये, आहे का नाही. तर आरुष आमचा म्हणतोय की मला पण पॅकिंगला यायचंय, तुम्ही थांबा पप्पा. तर नक्कीच तुझ्यासाठी थांबल मी. तर हे पण प्लास्टिक पण आणलंय त्यासोबत मी, नाही का. म्हणजे असं आता याच्यात टाकायचंय, थांबा एक मिनिट, असं टाकायचं याच्यामध्ये आणि याला असं चिकट आहे, तर हे असं मस्तपैकी असं पॅक करूया तसं, आणि या बॉक्समध्ये टाकूया. तर उद्याचा सण होप आमच्यासाठी, तुमच्यासाठी, सगळ्यांसाठी लय आनंदाचा सण आहे. तर मस्तपैकी साजरा करूया. झाला पॅक. आणि आता मी याच्यामध्ये कवर लावणार आहे. तर कवर लावताना मी रिक्षाला घेणार आहे, तोपर्यंत मी बाकीचे पॅक करून घेतो. तर आता आमचा आरुष पण आलाय माझ्यासाठी मदत करायला. तू पण येते का मदत करायला?
नाही बघते मी तुम्ही कसं करताय.
असंच ना,
हा ते वरती गळ्यातलं ते दिसलं पाहिजे ना असं.
असं या साईडने द्यायचंय का?
नाही गळ्यातलं कानातलं दिसलं पाहिजे.
मग दोन्ही घेतोय नाही बघ की असं
पण नाही दिसत आहे त्या डब्यात.
डब्यात ते खोलून तर बघणारच आहे नंतर. सोडवा. आता आमचा आरुष पण आलाय मला मदत करायला. आमची मनी पण येते मध्ये मध्ये. ए ए किट्टी बाजूला हो ना. किट्टी नाव ठेवलंय तिचं आरुषनी. आणि हुशार आहे हा हे पिल्लू भरपूर. काय कराय
बाथरूम मध्ये शी करायला जाती, खेळायचं तर सकाळ सकाळ तिथं लपून बसती माझ्यासोबत खेळायचं तर.
आरुष उठायच्या आधी आरुषची वाट बघत असते उठायचं. आणि अजून काय तुम्हाला आता काय म्हटलं, काय खोलायला शिकली ती? काय उघडाय शिकली?
गारवा
दरवाजा. दरवाजा उघडे,
तिला डब्बा लय आवडतोय म्हणून.
तिला डब्बा आवड.
वा.
हॅपी रक्षाबंधन. हा लुकिंग लाईक अ वाव. काय
दादा.
मांजर मी नाही देणार मी. काय रे तिला विचार ना.
पेढे बेडे घेतलेत का?
दोन्ही हातात बांधणार का?
हा.
एकच हातात का दोन्ही हातात?
हॅपी रक्षाबंधन बोल दादाला. हॅपी रक्षाबंधन माझ्या दादा.
हा, आधी ओवळायचं असतं. हेनी लाव, हेनी हेनी असं.
नीट आरुष, टोपी नाही का घ्यायला?
टोपी आहे ना.
नीट लाव.
तांदूळ टाक दादाच्या डोक्यावर.
टाक दादाच्या डोक्यावर टाक. हा, हुशार माझं बाळ. थोडं इथं गंधाव पण लाव. अरे ते नाही, तांदूळ लाव, तांदूळ.
तांदूळ लाव टिक्क्यावर त्याच्या.
तांदूळ.
हा, लाव टिक्क्याव. अगा आरुष हसतोय काय रे?
आवनी, हे बघ असं. हो बाळा, हो, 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 असं हो, हो, असं घ्यायचं.
हो का, असं मम्मी लावती बघ. हा, असं लावायचं. लाव तू पण आवनी, घे, भरून टाक त्याला.
लाव असं. टाक त्या, हा, भरव त्या डोकं.
हा, हुशार माझे बाळ.
आता त्याला पेढा चार, पेढा.
आता पेढा चार, पेढा चार त्याला, पेढा चार.
हे घे. हा, चार. हा, चार. हा म्हणा.
हा हा बाळा, तू पण चार, बहिणीला चार, तू पण खा ग बाळा, तू पण.
काय तोडून चाललाय.
कसा चारतोय?
आता त्याला राखी बांधायची काय बाळा?
दोन.
इथं बस. हा, फ्रॉक असं घे. आता हे पकड. असं बांधायचं, असं हात करायचा दादाला, असा हात करायचा.
पबजी पबजी.
थांब पिल्लू, सोड सोड सोड.
तुझं कसं दिसत? मम्मी मानते.
हा असं. हा तू बांध बाळा, तू बांध.
हा
हा असं थांब. हा आता वड वड.
ए मम्मी, तू सरक ना, ती बांधते ना.
हा वड.
वड.
हा वड बाळा.
हा बांधते बरोबर. बांध बाळा, बांध.
ही पण.
तुला हो गिफ्ट पाहिजे.
गिफ्ट आणले दादाने तुला, गिफ्ट आणले.
बस का? ओळ आता आवनी.
आता ओवाळ.
बोल.
हा असं फ्रॉक ठेव तुझा.
हो.
हा
दे.
दे.
हा, काय दिलं दादांनी, काय दिलं अवनीला?
आता दुसरं दुसरं.
बस बस.
थांबा थांबा, आता इथं बसव तिला.
आता इथं बस तू, तुला राखी बांध.
ते उघडायला लाव ना.
मला पण दे. नाही नाही, त्यात दोन असते, एक मला दे. नाही बाबा.
आता काय करू, नाही देत नाही वाटत.
एवढे चॉकलेट आणले आरुषनी.
स्वतःच खातोय.
कोणी आणले? कोणी आणले?
मम्मीनी.
हा, कोणी आणले?
मी आणले. तिने आणले का?
चल पाया पड, दीदीच्या पाया पड. चल तू इकडे बघ, त्याला पाया पडू दे अवनीला. बका बघ, खायला चालू पण झाले.
वर बाळा.
बरं खायचं ना तुम्हाला, भरून ठेवा.
जो भरणार त्याचे चॉकलेट.
बघू अवनी इथं बस, दाखव. अरे बापरे,
यू हवा.
कसं आहे?
काय ग, काय गावनी,
ए, हवा.
काय बघू, काय आणले बघू. आवडलं का तुला? आवडलं का?
दे मी फोडून देते.
कसं आहे? मी आणलंय.
बघ बाळा इकडं.
जा पप्पाकडे.
वा वा,
आर्यन दादा बोलू.
छान आहे. बघ इकडं माझ्याकडे दाखव ना मला कसं दिसतंय.
जा पप्पाला.
अगं दाखव की गळ्यातलं कसं दिसतंय. हा, काय लावले ते डोळ्याला? कलर कलर एकदम.
काय ते सांग.
कलर कलर विथ कलर.
नीट नीट लाव, नीट.
हा.
हा तांदूळ बाळा, तांदूळ
हा काय नाही करत. तांदूळ लाव बाळा, तांदूळ लाव. तांदूळ कसं लावलं होतं मागाश तू?
तांदूळ दादाला सांगितलं ना मी तांदूळ. ओ असं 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 घ्यायचं हातात, हातात लाव लाव.
लाव डोक्याला दादाच्या. हा शाबाश.
डोक्यावर तांदूळ टाक त्याच्या, डोक्यावर तांदूळ टाक,
असं काय का नाही तर सगळ्यांना टाक असं.
टाक डोक्यावर.
टाक टाक फेक.
<laughs> हा
हा तुला दूध आणलं ना, पेढा चार दादाला, पेढा चार, पेढा चार. चार.
खा का.
आता राखी बांध हा, राखी बांध.
ओवळ ओवळ आता. नाही ना, हा बांधायची राखी बांधायची. कोणती वाली आवडली दादाला?
दोन्ही वाले आले.
दोन्ही बांधायचे, दोन्ही.
अरे वा, माझं बाळ किती हुशार आहे. अगं उलटा कर, उलटा, असं नाही ग.
ए दिव बघ आरुष, अगं तुझ बांध आवनी, पण तुला येत नाही ग.
तिला येत तू सोडणार का? बांध ग. हा बांध,
हात असं कर असं. मी पण म्हणते ना.
हा बांध बांध, तूच बांध.
हमारे मी गाठ बांधतो थांब.
असं ना बांधायचं. मम्मी येडी मम्मा.
आवनी
<laughs>
बाबू.
हळू ग. हा जरा हसकी थांब. काय दिलं दादानी तुला? कोणी दिलं?
कॅडबरी दिली.
डील डन दीदी, Deal done done.
कॅडबरी नाहीये, गिफ्ट आहे. Gift आहे.
<laughs> क्या बात आहे, गोंड्याची राखी.
कॅडबरी गिफ्ट आहे.
हे पुसू का गंध?
कॉलेज.
हा मग एवढं इथवरच घे, नाही तर घेशील तिकडे कापडा हो.
पप्पा.
ए अगं भाजल नाही तुला काय?
पप्पा.
अगं भाजल, अगं म्हणजे भाजल. मिशी मिशी हिची मिशी भुया बिया जाळल्या हिच्या सगळ्या. हिच्या बघ भुया जाळल्या. खरंच जळली ना मग तिच्या भुया जाळल्या तिच्या.
तू तिला बोल, वास येतोय बघ जळलेला.
बरोबर.
पाण्यात टाक तिला.
दा.
पाण्यात टाका जाऊ.
पहिले राखी माझीच आहे का?
पहिले राखी तुझीच आहे.
बस ना एवढी. दादा किती 5 वेळा बोलला.
11 वेळा हो, 11 वेळा, 21 वेळा, 21 वेळा.
ते काढ गं धने फोटो.
आवडली का?
छान राखी, छान आहे.
पहिले ओवाळ दीदी, धनश्री, मग राखी बांध.
दीदी राखी काढ ग.
आवनी सरक बाजूला, आवनी सरक, इकडं बस या बाजूला.
असं.
घाल नाकात घाल, नाकात घाल तांदूळ.
अरे तसं नाही शिकवत तुला बघ. सदा खुश रहो, ये पेड़ा खाओ.
तू कादर पहिला याच्यामध्ये माझा उपास आहे, म्हणजे तांदूळ चालले मला त्या पेड्यासोबत.
नाही कुणी
हम्म.
आधी ओवाळायचं मला.
सेकंड राखी आहे धनश्रीची.
हम्म.
माझी राखी दिसली पाहिजे हा.
हम्म.
बांधतीये तू, दिसत नाही राखी तुझी.
फोन.
थांब थांब थांब, त्या मावची राखी दिसू दे, नाही तर माऊ मला. अगं बाई धनश्री, माझी राखी माग.
बघा.
मोर आणलाय, मोर मोर मोर.
टेकव की धने, आशीर्वाद बिशीर्वाद दे.
सुखी राहावा
सुखी राहा.
तुम्ही, सुखी राहावा,
मोठा हो, अजून पुढे जा.
खुश राहा. हे तर तुझं गिफ्ट. आणि आवडलं तर नक्की सांगा, आवडीने घाला आणि चांगल्या कुठल्या तरी कार्यक्रमात सगळे सगळं सेम होऊन या.
हा, thank you.
हे तुझं
दे व्हिडिओ दे.
दरे तुझं.
Thank you.
आवडेल का तुम्हाला? आवडेल का?
आवडल ना.
नाही आवडल्यावर परत घेणार नाही मी, नाही तर माणसान.
तुम्ही तुमच्या घरी जाऊन खोला ना, आमच्या घरी का खोलताय?
बोलू द्या की त्यांना घाई लागली असेल.
बघ की मला घाई लागली.
हा ना.
घाई लागली?
हा, अरे तिथं मग अशी ठेवलं होतं मग मी बघितलंच नाही ते.
ते आवनीला दिलं होतं तर सेम आणलं सगळ्यांना.
असंच सेम आहे का सगळं?
नाही, कलर वेगवेगळे आहेत.
कलर डिफरंट आणले आणि डिझाईन मे बी
बघू.
वाव.
थोडीशी.
घालून पण दाखवा आता. आता घाला.
घाल, हा छान आलं. तुला तर मॅच होईल. फक्त
मला नाही.
बघ.
गळ्यात
छान आहे, एकदम मस्त.
दाखव.
दोघींना सेम आलं वाटतं.
मस्त मस्त. नाही, माझा रेड कलर.
से तिचं पिंक आवडलं तुला?
I like.
हिला ना आणलं बिचारीला.
मी आवनीचं घालणार आहे.
तिच्याकडे काय कमी आहे का? नुसती ज्वेलरी पडली आहे.
आ.
असे बॉक्स भरले, बॉक्स भरले तिच्या, जागा नाही तिच्याकडे ठेवायला.
जास्त बोलू नका म्हणा तिला.
हा, बरोबर आहे तिचं पण.
छान आहे.
To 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 to.
Hello हॅलो, कपाटात आहे, कपाटात आहे, कपाटात.
बस बोललं तर बघ इथे घरी. तिने तर भांडेच घेऊन आली बाहेर.
तीन गाठी मारायचे.
लय येडा आरुष आहे.
म्हणजे हे आलंय का यावेळेस?
तिने केवढूसच होतं केवढं मोठं.
यार.
बापरे, गाडीची मांजर मोठी झाली.
हा दीदी, आरुष छोटा होता तर.
होय, चौथी. दे ना 10 रुपये.
हा, मग हिला देतो, हिच्याकडनं घ्या.
काय राव.
रे बसा रे, चिल्लर एवढेच होय तुमच्याकडे.
अहो, किती त्या पोरांनी 10 चिल्लर बिल्लर भरून आणले पैसे.
माग ना बहिणीला, 3000 आलेत ना लाडक्या भावानी पाठवलेले.
मला नाही आले पण हा.
देऊन पण गेले मी ऍडव्हान्स आणि
कोणाला ऍडव्हान्स?
हा ना, त्या दिवशी 3500.
त्या दिवशी.
मला नाही आले.
अरे
अरे पण यांनी दिले ना मुख्यमंत्र्यांनी.
चुक्क चंद्री.
मग
का नाही हो.
आता
सुलतान मिर्झा.
दोघांना एक करते ना.
अच्छा, दोघांना सोबत. आणि हे तुझे जर 10-11 भाऊ आले असते तर लाईनीने अशी बसवले असते.
म्हणजे नसते बसवले, दोघं दोघांना बसवले.
वापस येतो, बसव त्यांचं.
<laughs>
कोणच्या घरी असणार? तिथं फ्लॅटवर आहे. त्या फ्लॅट आता कुठला फ्लॅट असेल? इथं ये दीदीच्या इथं ये.
होते मांडण. आता मी
कोण आहे रे, कोण आहे?
संतनू.
हे म्हणे ही मांजर ना जागा नाही.
खाल्ला का पेढा? तिने खाल्लेला पेढा नको चारू.
तिने नाही पेढा खाल्ला, कळलं का?
खाल्ला तिने, खाल्लाय तिने.
जबरी बारिश आली.
जबरा भाऊ आलाय, जबरा भाऊ आलाय. <laughs> जबरी बारिश आली म्हणतोय.
बघा कसं एका झटक्यात पेढा खाल्लाय.
अरे बघितलंच नाही. अजून एक चार त्याला, अजून एक चार. हा?
अरे आधी इधर गया.
आदित्य आला.
आंगे.
ऐ?
चांगले शिकून शिकले तर नाही.
<laughs> शिकले तर नाही.
वेल्डिंगच्या कामात प्रगती करा, बिझनेस टाका, आशीर्वाद आहे बहिणी.
शिकले तर नाही म्हणते फक्त.
अरे बापरे, 500ची नोट दिली.
काय दिलं भाऊ, काय दिलं? ए ओय शपथ.
पैसा आलाय, पैसा पैशावर डोळा नाही ठेवायचा.
ए,
आवने.
मी देणार आहे मम्मी, मी देणार आहे.
पैसे दिले पैसे.
कुणी दिले हे?
हे कुणी आणले?
पैसे कुठून आणले? शिवाने आणले.
अच्छा, हे आमच्या कॅडबर आहेत ना, तुम्ही नाही खायचे?
नाही, मी खाणार एक एक.
अरे मग यांना गिफ्ट पॅक केलं ना, वो भी खोल के सगळं वाटवलं लागलं. ओवी, इकडे ये. चड्डी नाही घातली ना? घातली की रे?
बाहेरचा बॉक्स घेऊन.
कसला बॉक्स? पप्पा वरडतील, याचं कवर का काढलं तू?
थांब, त्या पप्पालाच फोन लावतो.
फक्त हेच बॉक्स पाहिजे.
टाकला आज असा काय दिसतोय?
आज टोपी नाही ना, त्या टोपी नाही, कुठे गेली काय माहिती.
टोपी नका घालू, टक्कल पडल.
हा का? रोज टोपी घालून फिरतो आहे, काय सांगू.
हे आत काय करतेय?
क्या दिया रे इतना भारी?
वो यूट्यूब पे काम करने का. वो यूट्यूब पे काम करने का.
उनको क्या जरूरत है देने की?
मम्मी, मला धनीला पण मी मगाशी त्याला म्हणलं मेसेज कर. तो ऑनलाईन होता.
कधी येणार आहे?
मारा झालं तुला.
कुठं चाललाय तो आता? हा का? हॅलो.
हळू काय कसलं खाते? सिरियस आहे एकदम.
बाकी सगळं चाललं. अजून एक दे त्याला खायला.
नाही ना, पेढ्याचं बॉक्स.
डी बाय बोलते, डी बाय.
कितना वॉटर बॉटल?
येडाय का रे जरा?
जर तुमच्याकडे असेल ना फोटो, मला पाठवा पाठवा.
श्रीकांत तुषार.
अरे ते पारचिन ताट त्याच्या ती पॉय 10-12 हजारात बघ ना. ए काम कर, माझ्या घरातली लाईटिंग घेऊन लावा तुम्ही तिकडे मंडळात तुमच्या हे घरातली. हा.
टाक एक बॅनर.
तुम्ही तो किंग प्लस लावला असता ना, लय भारी वाटलं.
आई माझी आई, अरे माझी बहीण आली ना बाबा. गेले का कंपनी?
आणि झोपले.
यांना कॅडबरी कुणी आर्यननी का कुणी वाटतं कॅडबरीच दिली होती.
नीट बस.
कॅडबरीच खात ते सकाळ धरणं नुसते लेकरं.
ओ भाई, इधर गाड़ा बिड़ा पच हो गया.
ए अच्छा.
फॉसिलचं आहे कुठलं तरी.
हा? ते माझं आहे, घे ना पूर्ण.
घाल ना गाड्या तू.
अरे रे रे रे.
टोपी देऊ का? ठेवलं.
ए सोम सोम सोडा ती नख मारून.
लय गोड झालाय. ते साडी आण ना, साडी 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 साडी.
ए सोम.
साडी आण साडी.
तर
माझे आहे ना पण.
कोल कोल.
बोल ना. राही किती मारली ना.
अरे पता है ना कैसा रहता भाई.
कुणी आणलंय?
कोण आणलंय? तुषार, तू आणलंय का? दोघांनी मिळून आणलं तुम्ही?
अरे वा, छान आहे हा? छान आहे ना? भारी हा. मस्त आहे. म्हणजे लाकडाचं नाही पण लाकडाची फिनिशिंग आहे याला. भारी आहे पण. कॅडबरी पण आणली का तू? हा, पोरं माझ्या पोरांची हवा माझ्या कॅडबरी खाऊन खाऊन नुसती.
गावाला.
गाव तू आणले का मम्मी?
मी आणलं, मम्मी कुठं, मम्मी गावाला कालच गेली.
हा, हा. मग जेवण
खाली.
मावशीकडे.
तिकडं पडली.
हा, विठ्ठल रुक्मिणी. छान आहे. काय घेतलेलं मला तर आठवतच नाही.
नाही, काय दिलं तर, काय दिलं भाऊबीजला काय दिलं? साबण दिलं म्हणलं.
नाही नाही, रसगुल्ले आणले होते खायला मी फक्त. ते रसगुल्लेचं हा, एक एक पाकिट दिलं होतं रसगुल्ल्याचं.
सगळ्यांचं एक एक पाकिट दिलं ना सगळ्यांना. डब्बा होता.
डब्बा होता.
30,000.
आता तो दहीहंडी येणार आहे का ते सगळं?
गाडी दुसऱ्या दिवशी आहे ना.
अरे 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 अरे, इसलिए दाजी के काम में आने वाला था.
आदित्य बरोबर दाजी के काम पे
छान आहे, मस्त आहे.
कोण बोल रहा?
आदित्य.
तुम्ही आता टाकले ना.
<laughs>
नाही, मस्त आहे, छान आहे, आवडले मला पण आवडतात असं, म्हणजे ग्लास छान वाटत.
आपले किधर का काम.